News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाची बातमी. शासन आता राबविणार सी एम श्री शाळा. शिक्षण विभागाकडून जिल्ह्यातील ऐंशी शाळांचा प्रस्ताव सादर. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. शासनाच्या वतीने पी एम श्री शाळांपाठोपाठ आता सी एम श्री शाळा योजना राबविली जात आहे. या अंतर्गत या शाळांत दर्जेदार भौतिक शैक्षणिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. जिल्ह्यातील ऐंशी शाळा सी एम श्रीसाठी प्रस्तावित करण्यात आल्या असून गरिबांची पोरही सी एम श्री शाळांच्या स्मार्ट क्लासरूममध्ये शिकणार आहेत. शासनाच्या वतीने दोन हजार बावीस मध्ये पी एम श्री शाळा योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शासकीय शाळांमध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी उपलब्ध करून दिली जात असून पाच वर्षाच्या प्रकल्पात टप्प्याटप्प्यात कामे केली जात आहेत. यात नवीन इमारत, शाळेसाठी क्रीडांगण, व्ही सी आर हेडसेट, बहुभाषिक pen translator, video recording lab, बसण्यासाठी चांगली व्यवस्था यासह इतर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. याच धर्तीवर आता राज्य शासनाच्या वतीनेही सी एम श्री शाळांची निर्मिती केली जाणार आहे. याबाबत प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी एक पत्र शिक्षण विभागाला दिले आहे. त्यानुसार जिल्ह्यातील ऐंशी शाळा सी एम श्रीसाठी प्रस्तावित केल्या आहेत. जिल्ह्यातील पंधरा शाळांची यापूर्वीच पी एम श्री शाळांसाठी निवड करण्यात आली आहे. त्यात जालना तालुक्यातील दोन, बदनापूर तालुक्यातील दोन, अंबड तालुक्यातील दोन, घनसावंगी तालुक्यातील एक, परतूर तालुक्यातील दोन, मंठा तालुक्यातील दोन, भोकरदन तालुक्यातील दोन आणि जाफराबाद तालुक्यातील तीन शाळांचा समावेश आहे. पी एम श्री शाळांसाठी यापूर्वी निवड झालेल्या शाळांची सी एम श्री शाळेसाठी निवड होणार नाही. सोबतच आदर्श शाळांचीही निवड सी एम श्री शाळेसाठी केली जाणार नाही. त्यामुळे वरील दोन प्रकारचे शाळा वगळून जिल्ह्यातील ऐंशी शाळांचा प्रस्ताव जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने वरिष्ठांकडे पाठविण्यात आला आहे. काय आहेत सूचना? निवड होणाऱ्या शाळांसाठी दळण दळणवळणाची सुविधा असावी. शाळेत भौतिक सुविधा विकसित करण्यासाठी पुरेशी जागा असावी. शाळेत पुरेशी विद्यार्थी संख्या असावी. सी एम श्री शाळा म्हणून विकसित केल्यानंतर परिसरातील गावांतून विद्यार्थी येऊ शकतील याचा आराखडा द्यावा. शासकीय शाळांत शिक्षण घेणाऱ्या मुलांना दर्जेदार सोयीसुविधा मिळाव्यात. मुलांच्या कल्पकतेला वाव मिळावा. शाळा स्तरावर विद्यार्थी शिक्षकांच्या सहभागातून विविध उपक्रम राबविले जावेत आदी उद्देशाने सी एम श्री शाळा अभियान राबविले जात आहे.
या शाळांमध्ये बालवाटिका, स्मार्ट क्लासरूम, तज्ज्ञ शिक्षक, पायाभूत सुविधा, व्यावसायिक शिक्षण यासह इतर आवश्यक त्या सोयी सुविधा मुलांसह शिक्षकांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. शिक्षण अधिकारी कैलास दातखीड यांनी म्हटले आहे की शासन निर्देशानुसार जिल्ह्यातील ऐंशी शाळांचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठविण्यात आला आहे. वरिष्ठ पातळीवरून येणाऱ्या सूचनानुसार शाळांमध्ये कामे केली जाणार आहेत. सीएम श्री शाळात मुलांसाठी अनेक सोयीसुविधा उपलब्ध राहणार आहेत. प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष बाबासाहेब जुंबड म्हणाले की पीएम श्री शाळांच्या धर्तीवर शासनाकडून सीएम श्री शाळांची निर्मिती केली जाणार आहे. हा उपक्रम उपक्रम स्तुती असून या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विविध सोयी सुविधा उपलब्ध होणार असून याचा लाभ मुलांना होणार आहे. प्रस्तावित शाळांची संख्या अशा प्रकारे आहे. भोकरदन तालुक्यात चौदा, जाफराबाद तालुक्यात आठ, बदनापूर तालुक्यात सात, जालना तालुक्यात चौदा, मंठा तालुक्यात नऊ, परतूर तालुक्यात सात, घनसावंगी तालुक्यात नऊ आणि अंबड.